आणि PHD बाबतच्या आपल्या वक्तव्यावरून अखेर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. PHD बाबत मी जे बोललो त्याचा विपर्यास करण्यात आला, मी त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो असं अजित पवार यांनी म्हटलं. तर विधान परिषदेमध्ये चर्चेदरम्यान PHD करून ही पोरं काय दिवे लावणार आहेत असं विधान अजित पवार यांनी केलं होतं. या विधानानंतर राज्यभरातून अजित पवार यांच्यावर टीकेची झोड उठली होती.
PHD वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे. काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे, मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे. त्याच्यातनं आमच्यासारख्यांनी बोलत असताना मी त्यांच्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आता काय झालं पत्रकार मित्रांनो, मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही, परंतु काही काहींनी PHD हे जे काही राजकीय का नेते आहेत त्यांच्यावर PHD चालली.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.